सध्या सोशल मीडियावर एका व्यक्तीच्या प्रामाणिकपणाचा दाखवणारा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. जो व्हिडिओ सध्या सर्वत्र तुफान व्हायरल होत आहे आणि त्या व्यक्तीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. नक्की काय झालंय पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेला व्हिडिओ अहमदनगरच्या शेवगाव येथील आहे, जिथं शेवगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी विकलेल्या धान्याच्या पोत्यात हमालाला अडीच लाखाचं सोनं सापडलंय. मात्र तब्बल अडीच लाखाचं सोनं सापडलं असतानाही या हमालानं प्रामाणिकपणा दाखवत ते सोनं परत दिलेलं आहे. सध्या या हमालाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. शिवाय या व्हिडिओची सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू आहे. शेवगाव तालुक्यातील हसनापूर गावचे शेतकरी गोरक्ष ढाकणे यांनी व्यापारी राम सारडा यांना धान्य विकले. यानंतर हमाल जालिंदर रेवडकर यांना धान्य पोत्यात भरत असताना सोन्याचा डब्बा सापडला. मात्र त्यांनी त्या व्यापाऱ्याला दिला. त्यानंतर त्या व्यापाऱ्यानं शेतकरी ढाकणे यांना संपर्क करून ते अडीच लाखाचे दागिने परत केले. यावेळी हमालाचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागात दागिने चोरी जाऊ नये यासाठी धान्याच्या पोत्यात सोने ठेवलं जातं. मात्र प्रत्यक्षात लक्षात न आल्याने शेतकऱ्यानं धान्याची पोती व्यापाऱ्याला विकून टाकले, तर व्यापारी आणि हमालाच्या इमानदारीमुळे शेतकऱ्याला आपले दागिने परत मिळाले. सध्या संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडिया एक्स प्लॅटफॉर्मवरील ॲट तन्वी पोल अकरा साठ सत्तावीस या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर या व्हिडिओतील व्यक्तीचे कौतुक मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे.